काठोकाठ भरू दे पेला, फेस भराभर उसळू दे, प्राशन करिता रंग जगाचे क्षणोक्षणी ते बदलू दे, असे आमचे केशवसूत म्हणतात. ऋषी मुनी सोमरसाच्या नावाखाली मद्य प्यायचे असे अनेक दाखले पुराणात आहेत. अमिताभ बच्चन यांचे वडील आणि प्रख्यात कवी स्वर्गीय हरिवंशराय बच्चन यांनी त्यांचा मधुशाला हा कविता संग्रह केवळ मद्यावरती आधारित असा लिहिलेला आहे. तर अशी ही मद्याची महती. तर नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मद्याशी संबंधित, दारूशी संबंधित taliram हा शब्द पाहणार आहोत की त्याचा नक्की अर्थ काय. साधारणपणे ग्रामीण भाषेत दारू पिणाऱ्याला दारुडा, बेवडा असं म्हटलं जातं, मात्र शहरी भाषेत taliram असं म्हटलं जातं. तर या taliram या शब्दाच्या मुळाशी आज आपण जाणार आहोत. राम गणेश गडकरी हे मराठीतील प्रख्यात नाटककार. त्यांना मराठीतील शेक्सपियर असं देखील म्हटलं जातं. एकच प्याला हे त्यांचं गाजलेलं नाटक. या नाटकाच्या माध्यमातून त्यांनी एक व्यक्तिरेखा चितारली आणि त्या व्यक्तिरेखेचं नाव म्हणजे taliram. दारूच्या नशेत वाया गेलेला एक व्यक्ती म्हणजे taliram. दारूच्या या व्यसनामध्ये तळीरामाच्या आयुष्याचं पूर्णपणे वाटोळं झालेलं असतं, तरी देखील तो सांगत असतो की दारू कशी चांगली. बाटली हातात घेतली की जो तळ्यापर्यंत जातो तो taliram. दारू किती चांगली हे सांगताना taliram म्हणतो की प्रेमात राजासुद्धा गुलाम होतो, मात्र दारू पिल्यानंतर गुलाम देखील राजासारखा वागू लागतो. त्याच पद्धतीनं प्रेमात प्रेयसीच्या लाथा खाव्या लागतात, मात्र दारू प्यायल्यानंतर या जगाला आपल्या लाथा खाव्या लागतात. दारू पिणं हे नीतिमत्तेला किती पोषक आहे हे सांगताना taliram म्हणतो की दारू पिलेला माणूस खोटं बोलत नाही, कारण त्याला खोटं रचून सांगताच येत नाही. दारू पिलेला माणूस चहाडी करत नाही, कारण त्याच्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही. तर अशा पद्धतीनं तळीरामानं दारूचं समर्थन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, taliram या शब्दाचा अर्थ या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.